त्याची जी कारणं आहेत हे कारणं सांगण्याचं काम ह्या सगळ्या मंडळींनी केलेलं आपल्याला पाहायला दिसतं. एक संतोष जगताप लोणीवरे यांच्या या कथेतला एक फक्त संदर्भ आपल्यासमोर ठेवतो आणि मी माझ्या मांडणीकडे या ठिकाणी समारोपाकडे येतो. संतोष जगताप लोणीवरे विजेने चोरलेले दिवस या कादंबरीमधनं काय म्हणतो बघा की कडू कपभर मुतासाठी कडू कपभर मुतासाठी बादलीभर पाणी सांडणार आणि कांदानं भाकरी परवडत नाही म्हणणार. 5 स्टार हॉटेलात 150 रुपये दराचा अंडा आमलेट चव देऊन हाणताना करतं का कोणी कवा विचार? ते तर आमच्या हातानं 2 रुपये दरानं घेतलं जातं या. उलट देशी म्हणून ढेकर देत कागदाला हात पुसणारा तुम्ही 1200 रुपये किलो दराचा गुटखा चघळताना चवतातात का कधी इतके महाग कसा म्हणून ते? किलोला 1600 रुपये दराचा शॅम्पूचा फेस करताना येत नाही का कडूच्या गांडीला फेस? 25 लाखाच्या गाडीत बसून कोथमिरीची पेंडी 4 आण्याला मागताना कडूसनी लाज बी कधी कधी कशी कसं वाटत नाही. खरं म्हणजे आम्ही बी माणसं आहोत, आम्हाला बी जीव आहे हे ध्यानात घ्या. तुमचं पोरगं गुड नाईट म्हणत झोपणार आणि आमचं पोरगं फुल लाईट म्हणत जगणार, असं कसं रे बाबांनो? वर्ण बिलासाठी आम्हाला दट्ट्या लावता, आम्ही फुकट मागत नाही लाईट, आमच्या घामाला दाम द्या म्हणतोय. मतासाठी तुम्हीच घोषणा करता मोफत विजेची आणि निवडून येताच नेता हसण्यावरी. गांजर दावायचं धंदा करून आता शेतकऱ्याला येड्यात काढताय. झालं एवढं बाद झालं, वाळूत मुटलं फेसना पाणी. टाटाचं लेकरू एसटीत बसून प्रवास करतं ही गोष्ट स्वप्नात तरी खरं वाटेल का तुम्हाला? ते लेकरू 15-20 लाखाच्या स्वतःच्या गाडीत फिरणार. याच देशातला एक उद्योगपती त्याच्या बायकोला भेट म्हणून 27 मजलीला काचेचा बंगला बांधतो. आमचा राग त्या हिरोवर किंवा उद्योगपतीवर अजिबात नाही. त्यांना त्यांचं लखलाभ असो. आमचं म्हणणं एवढंच आहे, त्यांच्या कष्टाचं जसं चीज होते ना तसं आमच्या का होत नाही? त्यांच्या अडचणी सोडवायला अख्खं सरकार धावतं. आमच्यात वीज नाही, पाणी नाही, दर नाही, ह्या आमच्या अडचणी नाहीत का? खर्चा पाण्याची तुमची नड भागवायला करत असतील मदत ही मोठी माणसं तुम्हाला, मग आम्ही बी मत देतो आहोत ना. म्हणजे ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या मनातली जी काही भावना आहे किंवा त्याच्या मनातले जे काही उद्वेग आहे, हा उद्वेग खऱ्या अर्थानं या पद्धतीनं संतोष जगताप लोणीवरे हा अतिशय तरुण पोरगा, म्हणजे 100-150च्या आतमधनं असणारी कादंबरी आहे, परंतु शेतकऱ्यांच्या अस्सल जाणीवांना एक वेगळ्या पद्धतीचं जाणीव देण्याचं काम या निमित्तानं हा कवी करताना दिसतो. आणि संतोष जगताप लोणीवरे याच्यातनं मार्ग काढण्यासाठी काय म्हणतो, कारण शरद जोशींनी सुद्धा असं म्हटलेलं होतं की म्हणजे आता म्हणजे नेता तस्कर गुंडा अफसर दाये बाये मध्यमवर्गीय देश के दुश्मन म्हटलेलं आहे. म्हणजे उजवेही आमचं भलं करणार नाहीत आणि डावेही आमचं भलं करणार नाहीत. खऱ्या अर्थानं आमचं भलं करण्यासाठी म्हणजे खऱ्या अर्थाने सगळे म्हणजे राज्यकर्ते चोर आहेत या पद्धतीची मांडणी शरद जोशींनी सुरुवातीच्या कालखंडामध्ये केलेली होती. या संदर्भामध्ये याच्यामधनं बाहेर जर पडायचं असेल तर काय करावं लागेल याविषयीचा एक मार्ग दाखवण्याचं काम संतोष पद्माकर पवारसारखा कवी आपल्या कवितेमध्ये कवितेमधनं करतो. तो असं म्हणतो की आता कुणब्याला कळो खाना खुणा पिकविना दाना स्वतःसाठी, आता कुणब्याला कळो खाना खुणा पिकविना दाना स्वतःसाठी, आपणच खावी आपली भाकरी कोठाराचे भर करू नये, शेठ सावकार दलाल आडते फाडावे कुडते दिसताचे, जादा पिकवू नये फिरू नये बाजारी, गतही भिकारी ठेवू नये. अशा पद्धतीची भावना या ठिकाणी हा कवी आपल्यासमोर मांडताना दिसतो. आणि मांडत असताना मात्र शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकाशाचा दिवा जर आणायचा जर असेल, विकासाचा जर दिवा आणायचा जर असेल तर खऱ्या अर्थानं ठिणगीशिवाय पर्याय नाही, असाही एक मत अनेक कवींनी आपल्यासमोर मांडण्याचं काम केलेलं आहे. यामध्ये विठ्ठल वाघांची कविता म्हणतो आणि थांबतो. त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की आम्ही जन्मलो मातीत किती होणार गा माती, खापराच्या दिव्यातून कधी पेटणार वाती, दाणे भरता कणसात येते हुशार पाखरे, भर हंगामात होती अशी पारखी भाकर, तहा पोटातली आग पेट घेते अंगभर, मग सोंगलपणाची आणि होते धारधार, कोण सांगावं रगत तिला लागणार किती, खापराच्या दिव्यातून मग पेटतील वाती, खापराच्या दिव्यातून मग पेटतील वाती. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद डॉक्टर राऊत. वेळेची मर्यादा थोडीशी ओलांडल्या गेली तरी पण त्यांच्या ऊर्जावान फ्लोमध्ये अगदीच स्वातंत्र्यपूर्व काळापासून महात्मा फुल्यांपासून शरद जोशींचा कालखंड ते अलीकडचे आसाराम लोमटे आणि विठ्ठल वाघांचे संदर्भ उदाहरणासहित देऊन त्यांनी अतिशय ओजस्वीपणे हा परिसंवाद विषय मांडला, त्याबद्दल खूप खूप आभार. यानंतर मी vikas pandhare सरांना विनंती करतो की त्यांनी विषय मांडा.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले श्रोतेगण, शेतकरी बंधू आणि भगिनींनो, माझा परिसंवादाचा विषय आहे शेतीवरील सुलतानी संकट आणि साहित्यिकांचा दृष्टिकोन. खरं तर हा विषय खूप गंभीरपणे घेण्याचा सारखा आहे. मी मुंबईत जरी राहत असलो तरी मराठवाड्यातल्या एका सामान्य शेतकऱ्यांचा मुलगा आहे. उस्मानाबादसारख्या दुष्काळी पट्ट्यातला हा एका कोरडवाहू शेतकऱ्याचा मुलगा तुमच्यासमोर आपले मत व्यक्त करतोय. मी माझं लहानपण गावात गेलो, ज्या शाळेत शिकलो, ज्या महाविद्यालयात शिकलो, तिथे गावगाड्यातलं सगळं जे आलुतेदार बलुतेदार होते ते माझ्यासोबती होते. सोनाराचा रामा होता, नाव्याचा श्यामा होता, सुताराचा मन्या होता आणि मी शेतकऱ्याचा विकास होतो. सोनाराचा श्याम, त्याचं आता मोठं दुकान झालेलं आहे, ज्वेलरीचं मोठं दुकान झालेलं आहे. नाव्याचा राम सलूनचं मोठं दुकान टाकून तिथे AC प्रत्येकांना आपली सेवा पुरवतोय. सुताराचा मन्या कॉर्पोरेट होऊन चांगल्या पद्धतीने तो पैसा कमवतोय आणि शेतकऱ्याचा मुलगा असलेला माझ्यासारखे अनेक प्रतिनिधी आत्महत्याचे दोर जवळ करत आहेत. यावरूनच आपल्याला गावगाड्यातलं कसं चित्र आहे, शेतकऱ्यांचं दुःख कसं आहे यावरून लक्षात येईल. खरं तर भारत हा खेड्याचा देश म्हणला जातो, शेतकऱ्यांचा देश म्हणला जातो.
त्या भारताच्या चित्रात करत असताना या भारतातल्या शेतकऱ्यांचं जीवन व्यथित करत असताना तो जीवन वास्तव साहित्यातून उमटतं का, हा खरा प्रश्न आहे आणि हा खरा संशोधनाचा विषय आहे. देशात इंग्रज आले, मुघल आले, फिरंगी आले, पोर्तुगीज आले, डच आले, प्रत्येकाने शेतकऱ्यांची लूट केली आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खरं तर शेतकऱ्यांना खरं स्वातंत्र्य मिळायला पाहिजे होतं तर मिळालं नाही आणि शेतकरी पारतंत्र्यात गेला. अनेक जुलमी कायदे केले गेले, त्याचा उल्लेख माझ्या वक्त्यांनी केलेलाच आहे की अनेक कायदे आले आणि शेतकरी संकटात सापडला गेला. नंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं, भूकबळीचा प्रश्न निर्माण झाला आणि लोकांना अन्नधान्यांची गरज होती. पहिली हरित क्रांती झाली, हरित क्रांती झाली खरी, पण अमीभावाचा प्रश्न निर्माण झाला. शेतकरी सुखी झाले का? अनेक जण भूकबळीतून मुक्त झाले, शेतकरी मात्र कंगाल झाला. नंतर 1972च्या दुष्काळाचा जेव्हा आपण विचार करू तेव्हाही शेतकऱ्याला काही मिळालं नाही. नंतर 80च्या दशकापासून जेव्हा आपल्या शेतकरी संघटनेचे प्रणेते Yugatma शरद जोशींनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांना जागृत करण्याचा प्रयत्न केला आणि त्या जागृत करण्याचा त्यांच्या व्याख्यानातून, त्यांच्या लिखाणातून, त्यांच्या साहित्यातून आपल्याला दर्शन घडतं की शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आत्मभान आणि आत्मविश्वास देण्याचं कार्य या साहित्यिकाने, या विचारवंताने केलेलं आहे. खरं तर साहित्यिकाचा दृष्टिकोन कसा होता? महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूडमधून तसं चित्रण केलं, त्यातून आपल्याला प्रेरणा आली. ग्रामीण साहित्याचा पहिला पाया त्यांनी रचला, देशी साहित्याचा पहिला पाया रचला. परंतु नंतरच्या दशकामध्ये 1960 साली ग्रामीण साहित्याचा प्रवाह निर्माण झाला, परंतु त्या प्रवाहामधून शेतकऱ्यांचं खरं दुःख प्रकट होतं का, हा खरा चिंतनाचा प्रश्न आहे. आनंद यादवांनी झोंबीतून मांडलं, बारोमासाला सदानंद मोरांचा, भानू मला वाटतं ऐसा कुणबी भोपाळ नावाची कादंबरी आहे, त्यातून गावगाड्यांचं चित्र निर्माण झालं. परंतु अलीकडच्या काळामध्ये शेतकऱ्यांचं खरं दुःख प्रकट होतं का, नवसाहित्यिक त्या दृष्टिकोनातून पाहतात का, हा चिंतनाचा विषय असू शकतो. खरं तर आज शेतीपुढे विविध प्रश्न आहेत, त्या प्रश्नांकडे आपण गांभीर्याने पाहतो का? शेतकरी किंवा शासन त्या पद्धतीने गांभीर्याने पाहतो का? विदर्भातला कापूस उत्पादक संकटात आहे, कोकणातला आंबा उत्पादक शेतकरी संकटात आहे, मराठवाड्यातला सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात आहे, इथला आपल्याला नाशिक पट्ट्यातला कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे. एकूण महाराष्ट्रातलं चित्रण जर व्यथित केलं तर संपूर्ण महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला शेतकरी संकटात आहे. त्याचं चित्रण आपल्या साहित्यातून उमटतं का? साहित्यिक त्या दृष्टिकोनातून कधी खोलवर त्या प्रमाणे गेलात का? मी 2018 साली यवतमाळ जिल्ह्यामध्ये कपाशीवर कीटकनाशकाची फवारणी म्हणून जवळपास 42 शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. त्या कळंब विदर्भात मी गेलो होतो. खरं तर त्या चित्रण, त्या वास्तव काय हे समजून घेण्यासाठी साहित्यिकांनी तो दृष्टिकोन त्यांनी प्रयत्न केला पाहिजे होता. कारण आपण साहित्य हा समाज जीवनाचा आरसा म्हणून पाहतो. त्या समाज जीवनाचा आरसा जर साहित्यातून उमटत नसेल तर तुमचं साहित्य आम्हाला घेऊन काय करायचं आहे, हा खरा प्रश्न आहे. हे खरं चिंतन आहे. तुम्ही साहित्य लालित्यपूर्ण तुम्ही किंवा अलंकारिक पद्धतीने किंवा ते कल्पनारम्यता तुम्ही रमा, पण आमचं चित्रण तिथं वास्तव चित्रण आमच्या अधिष्ठान आहे का, हा मला पडलेला प्रश्न आहे. खरे तर आज शेतीपुढे जेव्हा आपण विचार करू गेलो, खरं तर आज मी 2 दिवसापूर्वीची बातमी आहे की जालना जिल्ह्यामध्ये विजेचा शॉक लागून एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. तो शेतामध्येच राहत होता. आज विजेची समस्या किती प्रचंड झाली, विजेचा शॉक लागला. आज आपण शेतातल्या डीपीकडे पाहिल्यानंतर आपल्याला कोसदूर जावं वाटतं. ती शेतकरी त्या विजेचा जो आपण डीपी म्हणतो तो डीपी सुरक्षित आहे का? जर आपला डीपी सुरक्षित नसेल तर असले अनेक शेतकरी मृत्यू पडलेत, विजेचा शॉक लागून मृत्यू झाला, करंट लागून मृत्यू झाला. खरं तर त्या गांभीर्याने घेण्याची गरज आहे. ते शासन घेतं का, त्या काय शेतकऱ्यांना अनुदान मिळतं का, हा प्रश्न आहे. नंतर आपण बोगस बियाणाचा प्रश्न आहे, कृषी निवेशनाचा प्रश्न आहे, विक्रीतून लूट आहे, सगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांची लूट आहे, परंतु शेतकरी कसा विकास करणार हा प्रश्न आहे. नंतर आपण पानंद रस्त्यांचा जेव्हा आपण विचार करू, आज रस्ते चकचकीत झाले, आपण आज सगळीकडे राष्ट्रीय महामार्गाकडे विचार करू तेव्हा रस्ते चांगले झालेले आहेत, परंतु आपल्या शेतकऱ्यांचा रस्ता चांगला झाला का? त्याचा गाडीवाटेतून येणारा रस्ता पानंद रस्त्यातून त्याचं चिखल वाटेतून आपला शेतमाल घेऊन जातो, त्याचा रस्ता कधीच चकचकीत होणार. साहित्यिक दृष्टिकोनातून आपण विचार करू जेव्हा ते साहित्यातून कधी उमटलेलं आपल्याला काही कधी वाचनात आलेलं आहे का? कधीच नाही. येतात कल्पना रमेत रमता शेतकरी दौलत आहे, निसर्ग रमत आहे, परंतु हे वास्तव चित्र नाही. हे साहित्यिकांचा दृष्टिकोन किंवा साहित्याने याकडे कधी गांभीर्याने पाहिलेलं नाही. कारण आज पानंद रस्त्यांचा प्रश्न का गांभीर्याने झालाय की ज्या कोर्टामध्ये आपण जेव्हा आपण जाऊ तर जवळपास प्रत्येक कोर्टामध्ये कुठल्या तरी शेतरस्त्याचा प्रश्नावरून शेतकरी कोर्टामध्ये गेलेला असतो. हे जर प्रश्न मिटवायचा असेल, या प्रश्नांकडे आपण गांभीर्याने जर विचार करू तर या गोष्टीकडे पण साहित्यिकांनी त्या अंगाने पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. दुसरा प्रश्न आहे वन हक्क कायद्याचा. आज विदर्भामध्ये तर अनेक वन्यजीव असं आहेत की शेतकऱ्यावरती शेती जर दिवसा ढवळ्या जर वन्यजीव जर त्याच्यावर हल्ला करत असतील तर मग शेतकऱ्यांनी शेती करायचा का नाही असा प्रश्न पडलेला आहे. कारण वन्यजीव हक्कामुळे आपण त्या वन्य प्राण्यांना मारू शकत नाही. असे जर जाचक कायदे जर आपल्यासमोर असतील तर त्या शेतकऱ्यांनी काय करावं हा प्रश्न आहे. या प्रश्नांकडे वन्यजीवावरती एका वन्य प्राण्यामुळे शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे यावर एखादी कविता लिहिली आहे का, कादंबरी लिहिली आहे काय किंवा कथा लिहिली आहे काय, हे माझ्या अद्याप तरी वाचनात आलेलं नाही.
आता हे दृष्टिकोन करत पाहत असताना मला वेगळ्या अंगाने विचार करत असताना आज आपण साहित्यिकांचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे, आपण आता स्वतंत्र सावता सुभाष निर्माण केला पाहिजे. आता आपलं स्वतंत्र 11वं साहित्य संमेलन आहे, या संमेलनाचा दृष्टिकोनच असा झाला पाहिजे की आज आमच्या शेतकऱ्यांचा मुलगा चांगल्या पद्धतीने लिहिता झाला पाहिजे, त्याच्या कादंबरी लिहितल्या ते विचार कसले असले पाहिजेत, शरद जोशी प्रणित असलेले विचार आपल्यातून प्रकट झालेत. जो आपल्याला शरद जोशी साहेबांनी जो दृष्टिकोन दिलेला आहे तो दृष्टिकोन नवे विचार असेल, नवं तंत्रज्ञान असतील, खुल्या अर्थव्यवस्थेचा विचार असेल, बाजार व्यवस्थेचा विचार असेल किंवा भविष्याचा वेध घेणारे प्रत्येक त्यांचे विचाराचे पैलू हे आपल्या साहित्यातून उमटले पाहिजेत. ते साहित्य हे आपणच निर्माण केले पाहिजे. तुमच्यातला, माझ्यातला, यांच्यातला हा सर्वातून आपले एक स्वतंत्र प्रवाह, साहित्य प्रवाह निर्माण झाला पाहिजे असं मला वाटतं. आज आपण खरं तर नेहरूपासून ते मोदीपर्यंत जर आपण धोरणांचा जेव्हा विचार करू, त्या प्रत्येक धोरणांचा आपण शेतकरी त्याच्यामध्ये भरडला गेलेला आहे, हे सत्य आहे, कुणी नाकारू शकत नाही. परंतु आपण पाश्चात्य देशाकडे विचार करतो, ब्राझीलकडे विचार करू, इस्रायलकडे विचार करू किंवा अमेरिकासारखे विचार करू, जपानसारख्या जेव्हाचा विचार करू, हा प्रत्येक देशांचा आपण ज्या तिथल्या व्यवस्थेचा जेव्हा आपण विचार करू, ती व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने आहे, कारण तिथल्या प्रत्येक शेतकऱ्यांना त्या पद्धतीने त्यांनी धोरणं राबवली, तिथला विकास केला, त्या धोरणांचा अभ्यास केल्यामुळे तिथले शेतकरी आज चांगल्या पद्धतीने निर्यात करू शकतात, त्यांच्या मालाला चांगला भाव मिळू शकतो, त्यांच्या मालाला प्रगती करू शकतात. असं धोरण आपल्याकडे अद्याप तरी लाभलं नाही. अमेरिकेचा देशासारखा आपण जेव्हा विचार करू, तिथे दुष्काळ आला, पूर आला, एखादी आपत्ती आली, नैसर्गिक आपत्ती आली किंवा सुलतानी आपत्ती आली, तर तिथे रिस्क मॅनेजमेंट एजन्सी नावाचे कायदे हे आहे, तिथे कायदा किंवा योजना आहे. त्या रिस्क मॅनेजमेंट एजन्सीमुळं तिथल्या शेतकऱ्यांना स्वातंत्र्य आहे, तिथे त्या धोका नाही, त्या शेतीमध्ये कुठलाही धोका नाही, तिथल्या उत्पादनाला त्या धोका नाही, त्यामुळे तिथला शेतकरी सुख आहे. अशा पद्धतीची जर रचना आपण आपल्या साहित्यातूनच जर पाश्चात्य देश आणि आपला भारत कसा प्रगती आहे, तिथल्या ती तफावत आहे, याचा तुलनात्मक जेव्हा आपण विचार करू, वैचारिक दृष्टिकोनातच मांडणी करू, आम्हाला लालित्याची गरज नाही किंवा अलंकारिक पद्धतीची गरज नाही, आम्हाला वैचारिक अधिष्ठानांची गरज आहे. आम्हाला आमचा विकास कशा पद्धतीने होईल, आम्ही कसा प्रगत होऊ, त्या पद्धतीनेच आम्ही मांडणी करू. त्या मांडणीसाठी हे खरं व्यासपीठ आहे. त्याच पद्धतीने आपले साहित्यिक निर्माण झाले, ते अमुक तमुक निर्माण झाले ठीक आहे, पण येणारा काळ आमच्यासाठी समृद्ध असला पाहिजे. आमचा विकास आम्हीच करू, त्यासाठी आमचं साहित्य हे आम्हीच निर्माण करू. अमुक तमुकने काय लिहिलं आम्हाला त्याच्या भानगडीत पडणार नाही. तो देश कसा प्रगत झाला, आमचा देश कसा प्रगत होईल, त्या पद्धतीने साहित्याची मांडणी करू. नाहीतर आपण अलंकारामध्ये ते साहित्य निर्माण झालं त्या असं जर आपण करत राहिलो तर आपला विकास कोणीच करू शकणार नाही. नंतर आपण आपलं 11वे साहित्य घेऊ, बरेच प्रगती होईल अनेक, कारण आपल्या साहित्यावरती आपलं चित्रण केलं म्हणजे एका साहित्यिकाने चांगल्या ग्रामीण जीवनावरती चित्रण केलं, आत्महत्यावरती चित्रण केलं, त्याला साहित्याचा पुरस्कार मिळाला, त्याच्या बायकोला सोनं घेतलं. आमचा शेतकरी कधी सोनं घेणार?
त्यासाठी त्याचे पर्यायी शोध आपण घेतले पाहिजेत. ते पर्यायी शोध असे आहेत की आपलं साहित्य आपण निर्माण केलं पाहिजे. त्यासाठी अतिशय आपण चांगल्या महत्त्वाच्या ठिकाणी इथं आलो, कारण हे सह्याद्री फार्म असा आहे की या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळतं, प्रत्येक समस्येचं उत्तर आपल्याला मिळतं. म्हणूनच आशिया खंडाला सर्वात मोठं जर अशी मॉडेल जे आहे विकासाचं मॉडेल, ते शेतकऱ्यांचं विकासाचं मॉडेल सह्याद्री आहे. त्यामुळे इथून आपण प्रेरणा घेत असताना शासनाचा अमुक 100 धोरणं असू द्या, आम्हाला त्याच्यात भानगड पडत आहे. आपण संकटावर ते प्रत्येक सह्याद्री कशी उत्तरं शोधली, निर्यात धोरणामध्ये त्यांनाही संकट आले असतील, त्यांनी त्या पद्धतीने कशी उत्तरं शोधली, ते शोधण्याचं उत्तर आपण केलं. कारण आता प्रत्येक शेतकरी आता विविध राज्यातून आलेले आहेत, त्यात त्यांनी सह्याद्रीनं काय केलं की संघटित शेतकरी केले की तुमच्यासारखे 10, 15, 20 शेतकऱ्यांना संघटित केलं. संघटित होऊन त्यांनी जो सहकाराचा नवा आयाम निर्माण केलेला आहे तो आयाम आपल्यातून निर्माण झाला पाहिजे आणि आपल्या समस्येचं उत्तर शोधले पाहिजे. कारण कच्चा मालाचा पक्का माल करून निर्यात करणारं एक चांगलं मॉडेल आहे. सामान्य शेतकऱ्याचा मुलगा Vilasshinde यांनी जी प्रगती केलेली आहे, प्रत्येक प्रगती माझ्यासारखे तर तुमच्यासारखे प्रगती केली तर आपला विकास आपण घडू. शासनाचे येणारं सरकार कुठलंही धोरण राबवू, पण असलं मॉडेल घेतल्यानंतर ते धोरणं सरकारी अधिकारी आपल्याकडेच येतील आणि नवा विकासाचा पायंडा आपण निर्माण करू. नवे साहित्यिक येतील जातील, आपल्यावरती आत्महत्येवर तर कितीही अलंकारिक पद्धतीने लिहित जातील, परंतु आपली वैचारिक मांडणी आपल्या पद्धतीने करून या असं मला वाटतं. धन्यवाद.
शेतीवरील सुलतानी संकट आणि साहित्यिकांचा दृष्टिकोन मांडत असताना vikas pandhare यांनी अतिशय उदाहरण दिलं आणि त्यातून आपल्याला एक सह्याद्रीचं मॉडेल जर आपण डोळ्यासमोर ठेवून काही करता आलं का, किंवा साहित्यिकांचा दृष्टिकोन मांडत असताना शेतकऱ्यांच्या मुलांनी किंवा ज्यांना शरद जोशींचं अर्थशास्त्र कळलं आहे अशातून एक साहित्य निर्मिती करता येईल का, असा एक दृष्टिकोन त्यांनी ठेवला. खूप खूप धन्यवाद. यानंतर मी डॉक्टर सुरेश मोहितकर सरांना आमंत्रित करतो, ते आपले विचार मांडतील.
अखिल भारतीय शेतकरी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आज शेतीवरील सुलतानी संकट आणि साहित्यिकांचा दृष्टिकोन या परिसंवादाचे अध्यक्ष आदरणीय ललितजी बहाडे सर, सूत्रसंचालक प्राध्यापक डॉक्टर कुशल मुडे सर, तुमचे सहभागी मित्र ज्यांचं आत्तापर्यंत व्याख्यान झालं यावर ते dnyandeo rautजी लातूर, विकासजी पांढरे, आदरणीय मधुसूदनजी हरणे, आपल्या या उपस्थितीमध्ये आमचे लाडके मार्गदर्शक आणि लाडके नेते आदरणीय ॲडव्होकेट वामनरावजी चटप सर, गंगाधरजी मुठे साहेब, सर्व उपस्थित साहित्यिक बंधू भगिनी तथा सर्व बालक मित्रांनो, विषय फार चांगला होता आणि संचालकांनी जे सांगितलेल्या सूचनेप्रमाणे 12-12 मिनिटाचा कालावधी प्रत्येक सहभागी कार्यकर्त्याला दिला होता, परंतु त्यांनी माझा शेवटचा नंबर होता आणि त्यांनी साधारणतः म्हणजे पाऊण तास गेला, म्हणजे 3-3 मिनटं तिघांनी घेतले म्हणजे 9 मिनटं गेले आहे आणि उर्वरित थोडासा वेळ माझ्यासाठी शिल्लक आहे आणि बाकीचे मुद्दे त्यांच्या भाषणातून तुम्हाला लेखणीतून सगळे त्यांनी मांडणी करत असताना विचारात आलेच आहे. मित्रांनो, आज जे जगद्गुरू तुकाराम महाराज असो किंवा समाजसुधारक ज्योतिराव फुले असो, आदरणीय शरद जोशी असो, यांनी जे काही शेतकऱ्यांच्या अनुषंगाने जे काही विचार मांडले होते आधी, त्यानंतरसुद्धा जे काही साहित्य घेऊन गेले किंवा बाकी इतर जे समाजसुधारक होऊन गेले त्यांनी शेतकऱ्यांचं जे जीवनमान आहे त्यावरचे त्यांनी साहित्य लिहिलेलं आहे. आणि हे लिहित असताना त्यांनी त्यांची जे त्यावेळची जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीला अनुसरून त्यांनी त्यावेळेस साहित्य लिहिलं. परंतु काळ जसा बदलत जातो तसंच साहित्यसुद्धा बदलत असते, कारण त्या समस्या वेगवेगळ्या असतात. आपल्याला माहीत आहे की समाजसुधारक ज्योतिराव फुले यांनी म्हटलं होतं आपल्या शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथामध्ये की शेतकरी कर्ज घेऊन जन्मतो, कर्जात जगतो आणि कर्ज देऊन मरतो. म्हणजे हे जेव्हा जे दृश्य होतं ते आजही आपण बघतो आहे की आजही अजून शेतकरी वर्ग हा कर्जबाजारी आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावर कर्जाचा बोजा आहे आणि मग हे कर्जाचा बोजा जर या शतकानुशतके जर चालत आलं आहे शेतकऱ्यांवर, तर याचं कारण काय असेल? याचं कारण एकमेव राहू शकते की शेतकऱ्यांची लूट होत आहे कुठंतरी. आणि हे लूट करणारे कोण आहे? हे लूट करणारे जे काही आपण आता इथं म्हणतो की म्हणजे सुलतानी संकट आणि आसमानी संकट, हे आसमानी संकट तर येतच राहणार आहे, कारण आपण पर्यावरणाच्या माध्यमातून जर बघतो आहे हे ग्लोबल वॉर्मिंगमुळे इतके काही बदल होऊन राहिले आहे की कोणता उन्हाळा, कोणता पावसाळा, कोणता हिवाळा, ह्या ऋतुमानाचं चक्र फार बदललेलं आहे. जेव्हा पावसाळा असतो तेव्हा पावसाळ्यामध्ये पाऊस येणार नाही, पुढच्या हंगामात येईल, हिवाळ्यात येईल, हिवाळ्यातली थंडी उन्हाळ्यात येईल आणि उन्हाळ्यातलं एवढं कडक तापमान असते, या तापमानामध्ये आपलं राहणं असह्य होते. याचाच परिणाम शेतमालावर होतो आणि अनेक प्रकारचे आपण शेती पिकवत असताना अनेक अनेक प्रकारचे प्रयोग करतो, पैशांची लागत लावतो, उत्पादन खर्च हा आपला दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, परंतु उत्पन्न जे शेतकऱ्याचं आहे ते अजूनही वाढलेलं नाही आहे. मग या कारणामुळे उत्पन्न कमी आणि उत्पादन खर्च जास्त जर असेल तर तो तोट्यामध्ये चालणारा व्यवसाय आहे आणि तोट्यामध्ये चालणारा व्यवसाय असल्यामुळे आपल्याला कर्जबाजारी व्हावं लागतं आणि कर्जबाजारी झाल्यामुळे मग काय होते की शेतकरी हा अतिशय या मानसिकतेमध्ये जातो की त्याला शेवटी स्वतःची आत्महत्या करावं लागतं. आणि हे आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे जे प्रमाण बघतोय आपण, फार अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, लाखोच्या प्रमाणात वाढलं आहे. जर 2 दिवसानंतर जर आपण वर्तमान बघितलं, वर्तमानपत्रात जर बातमी ऐकली तर एकतरी शेतकऱ्यांची आत्महत्या झाली असं आढळते. याला कारण हे सगळे आहे की सुलतानी संकट, अनेक प्रकारची जी काही विविधता आहे. आज आपण बघतोय की विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या काही शासनाच्या काही उपक्रम चालू आहे की औद्योगिकरण वाढलं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे आणि ह्या औद्योगिकरण करत असताना बाकी जैविक हानी होणार नाही किंवा वातावरणामध्ये जे काही बिघाड आहे किंवा जे काही वातावरण आहे ते बदलणार नाही याच्यासाठी प्रयत्न केलेले जात नाही. कोणतेही उद्योग आले तर उद्योगासाठी नियम, अटी, शर्ती असतात, परंतु त्याची अंमलबजावणी करत असताना ते पुरेपूर होते याची काळजी घेतल्या जात नाही किंवा शासन त्याच्यामध्ये कुठेतरी हस्तक्षेप करत नाही म्हणून किंवा त्यांचे कुठेतरी हितसंबंध त्याच्यात गुंतलेले असते म्हणून त्या गोष्टीवर त्यांनी बाधा आणलेली नसते. आज आपल्याला माहिती आहे की जी वास्तविक जी परिस्थिती आहे ती मी सांगतोय की चंद्रपूर जिल्ह्यातून मी आलो आहे, पण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे काही वातावरण आहे आजच्या घडीला की कोळसा खाणी जिथे तिथे तयार होत आहे, सिमेंटचे कारखाने लागलेले आहे, परंतु या कोळसा खाणीमधून जे उत्पादन काढलेलं आहे कोळशाचं आणि त्याच्यापासून जे काही राख निघत आहे किंवा इतर जे काही उत्पादन आहे त्यापासून जे धूळ निर्माण होत आहे त्या धुळीचं जे काही कणं हवेच्या माध्यमातून जे शेतांवर जात आहे, शेतीचं शेतपीक जे आहे ते खराब होत आहे, त्याचा फटका ते शेतकऱ्याच्या आर्थिक उत्पन्नावर होत आहे, याच्यावर कुठंच लक्ष नाही. किंवा सिमेंटचे कारखाने आहेत, त्या सिमेंटच्या कारखान्यामधून जे काही वाहतूक निर्माण केल्या जाते आहे त्या वाहतुकीच्या रोडची जी वाहतूक आहे त्या रोडच्या वाहतुकीने प्रचंड अशी धूळ पडलेली असते, त्याचीसुद्धा धूळ ज्या रोडनी जात असताना जर आपण बघितलं तर आजूबाजूच्या शेतांवर कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये धूळ असते आणि त्यापासून ते जे पीक हाती यायचं ते सुद्धा ते घेऊ शकत नाही. हे अनेक असे जे कारणं आहे, सुलतानी असो की अनेक कारणं आहे त्याच्यातले आता आयात या धोरणाच्या अनुषंगाने त्यांनी चर्चा केलीच आहे आणि इतर जे काही मुद्दे होते जे आपले शोषण केलं जाते, जे काही आपण बघतो आहे की जे काही आपले शेतमाल असो घेण्याच्या किंवा विक्रीच्या ज्या काही पद्धती आहे त्याच्यामध्ये सुद्धा बरीचशी लूट होते. जेव्हा शेतमाल शेतातला निघतो त्यावेळेस जे बाजारपेठ असते त्या बाजारपेठेमध्ये जेव्हा बाजारामध्ये आपण शेतकरी गरजू असते म्हणून बाजारात घेऊन जातो आणि एकाच वेळी तो घेऊन जातो सगळं साधारणतः बरेचसे शेतकरी, आणि ते मालाची जर आवक वाढली तर लगेच व्यापारी वर्ग हा एकजूट असते आणि त्या एकजूटपणामुळे त्यांचे ते काही भाव कमी केले जातात आणि कमी भावामध्ये आपला माल खरेदी केला जातो. आणि मग काही दिवसानंतर तेच भाव जेव्हा 9,000पर्यंत कापूस खरेदी घेतली होती की शेतकऱ्यांच्या विदर्भातल्या आणि नंतर 14,000पर्यंत त्याच वर्षामध्ये रेट गेले होते. ही जी तफावत आहे म्हणजे 5,000 पर क्विंटल याची जी काही तफावत निर्माण झाली आहे, याचा फायदा कोणाला मिळाला हे त्याच्यावरून लक्षात येईल तुमच्या, की याचे जे साठेलोटे जे ठरलेले असते शासनाची आणि व्यापाऱ्यांची, ती याची ते लॉबी असते आणि त्याचा परिणाम म्हणजे दुष्परिणाम आपल्याला शेतकऱ्याला शेवटी भोगावा लागतो. आणि म्हणून हे सतत शेतकरी हा कर्जाने नागावला जात आहे आणि अनेक त्यांच्या मोठ्या समस्या आहे. ह्या सगळ्या समस्या जर आपण साहित्यातून जर उतरवल्या तर नक्कीच भविष्य काळात चांगला राहू शकते. आपल्याला माहीत आहे आज आमच्याकडली परिस्थिती अशी आहे की शेती विकून लोक नोकरीसाठी प्रयत्न करतात. म्हणजे एक काळ असा होता, उच्च शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, हा जो फॉर्म्युला होता या फॉर्म्युल्यामध्ये आज बदल झालेला आहे. कारण काय, तर जो शेतकरी आहे त्याला माहीत आहे शेतीमध्ये तो राब राब राबून एवढे कष्ट करून शेवटी त्याच्यामुळे कर्जबाजारीपणा येतो. तर तो शेवटी पोराला जर नोकरी जर पाहिजे असेल किंवा शेतीमध्ये ठेवायचं असेल तो नोकरी शेती करायला लावत नाही, तर 4 एकर शेत विकून दुसरं कुठेतरी एक डोनेशन देऊन पोरांना नोकरी लावण्याचा प्रयत्न करते. ही जी विदारक चित्र आहे हे कशामुळे आलं आहे ही सुद्धा साहित्यिकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि याचा कुठेतरी आपल्या साहित्यातून मांडणी करून जेणेकरून शेतकऱ्यांच्या पोरांनी आज विलासभाऊ शिंदे सरांसारखं जे काही तयार झालेलं कॅम्पस आहे असं कुठेतरी चित्र उभारलं पाहिजे हे नक्कीच आहे. परंतु विलासभाऊला सुद्धा बऱ्याचशा वेळेस त्रास झाला सुरुवातीला, हे आज जरी आत्ता यांनी सांगितलं नसेल, परंतु मी 2 वर्षाच्या आधी या फॉर्म्युला पाहायसाठीच मुद्दाम आलो आम्ही दोघं चौघं, तर त्यावेळेस तिथं सांगितलं की जेव्हा ते त्यांचे जे 4 कंटेनर बाहेर देशामध्ये पाठवले आधी, त्यामध्ये सुद्धा त्यांच्या हे जे व्यापारी मित्र राहतात यांना असं वाटलं की आपला प्रतिस्पर्धी कुठेतरी तयार होत आहे, म्हणून त्यांचे ते लॉसमध्ये आले. करोडो रुपयाचा लॉस विलासभाऊ शिंदे यांनी स्वतः बेअर केला. बाकीचे जरी शेतकरी होते परंतु कारण गैरसमज तयार होईल बा म्हणून त्यांनी स्वतः बेअर केला आणि त्याच याच्यावर विचारावर ठाम राहून त्यांनी हे जे विश्व आज उभं केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे, 1000 कोटींचं जे टर्नओव्हर त्यांना दिसत आहे हे त्याचं कारण आहे. आणि म्हणून खंबीरपणे जर या नवीन पिढीने आणि आपले जे काही उद्योग आहे, शेतीशी पूरक जे काही व्यवसाय आहे ते जर उभारणी केली तर नक्कीच म्हणजे कच्चा जो माल आहे कच्च्या मालाचा पक्क्या मालामध्ये रूपांतर केलं तर त्याचा पैसा जास्त मिळू शकतो. जसं आपण एक ज्वारीचं जरी उदाहरण घेतलं, ज्वारी आपल्याला माहिती आहे की 40 रुपये किलो विकतो, म्हणजे ते दुकानात घेतली तर, परंतु आपण ती स्वतः जर पिकवली आणि बाजारात विकायला नेली तर मला वाटते 2000 की 2500 रुपये त्याला भाव मिळेल. तर मग काय होतं की 40 रुपये किलोची जरी आज किंवा 50 रुपये किलोची ज्वारी जरी म्हटलं आपण विकत घेतोय, परंतु तीच जर ज्वारी एक प्रोसेस केली आणि दळण लावलं त्याचं आणि कण्या जर तयार केल्या, कण्या जर पाऊचमध्ये आपण जर व्यवस्थित पॅकिंग केल्या, एक 100-100 आपल्या 100 ग्रॅमचं म्हणा किंवा एक एक पावाचं, आणि तेच जर माल संस्कृतीमध्ये मालमध्ये जर नेऊन ठेवले तर त्याच कण्याची किंमत जर आपण विकत घ्यायला गेलो तर एक पावाची जे कण्याचं पॉकेट आपल्याला 20 रुपयाला घ्यावं लागते किंवा 30 रुपयाला घ्यावं लागते. म्हणजे 40च्या कितीतरी पटीनं आपल्याला तो भाव म्हणजे 40 रुपये किलोची ज्वारी घेऊन तो 100 रुपयानं विकू शकते. हीच प्रक्रिया या सह्याद्री फार्ममध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर यांनी काय केलं की शेतकऱ्यांचा जो माल आहे म्हणजे जे काही टोमॅटोज आहे किंवा इतर जे काही उत्पादन आहे त्यांच्या माध्यमातून त्यांनी प्रोसेस करून ते शेतकऱ्यांना माल योग्य मोबदला देत आहे, परंतु प्रोसेस केल्यामुळे त्यांचं जे काही नाश व्हायचं तर त्या फळांचा वगैरे ते होणार नाही आणि प्युरी करून ते टोमॅटोज वगैरे ते प्युरी करून त्या किसान जकब याला विकल्या जाते. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की शेतकऱ्यांचा माल एक चांगल्या किमतीमध्ये जर विकायचा असेल तर या पद्धतीनं जर आपण फर्म तयार केलं, याचे जर विचार जर साहित्यिकांनी जर पसरवले समाजामध्ये तर नक्कीच शेतकऱ्यांचं भलं होऊ शकते. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो आणि आपण सुद्धा शांतपणे ऐकलं त्याबद्दल तुमचंही आभार. धन्यवाद.